नमस्कार, मी Dr. Aditya Deshpande, consultant endocrinologist म्हणजे हॉर्मोन व डायबिटीस तज्ज्ञ. ब्लड प्रेशर मोजण्याचे वेगवेगळे प्रकार आपण जाणून घेऊया. जी क्लासिकल मेथड आहे, जी वर्षानुवर्ष आपण पाहत आलो आहे, ती आहे मॅन्युअल स्फिग्मोमॅनोमेट्री. म्हणजे काय की मॅन्युअली ब्लड प्रेशर जे चेक केलं जातं, जे आपण वर्षानुवर्ष डॉक्टरांकडे पाहत आलो आहोत, त्याला मॅन्युअल स्फिग्मोमॅनोमेट्री म्हणतात. यामध्ये दोन प्रकारचे मशीन वापरले जातात. एक आहे मर्क्युरी स्फिग्मोमॅनोमीटर, ज्यामध्ये मर्क्युरी कॉलमप्रमाणे ब्लड प्रेशर मोजलं जातं. या प्रकाराला गोल्ड स्टँडर्ड मानलं जातं, म्हणजे सगळ्यात ॲक्युरेट प्रकार असं वर्षानुवर्ष या मेथडला मानलं जातं. दुसरं आहे ॲनेरॉइड स्फिग्मोमॅनोमेट्री, जिथे मर्क्युरी न वापरता मॅन्युअली मोजलं जातं. आता मॅन्युअल मेजरमेंट हे सहसा हॉस्पिटलमध्येच केलं जातं. त्याच्यासाठी ट्रेन डॉक्टर्स किंवा ट्रेन नर्सेस लागतात. आणि आत्तापर्यंत आपण जे पाहत आलो आहोत, तर ब्लड प्रेशर मोजण्याचा हा सहसा सगळ्यात जास्त वापरला गेलेला प्रकार आहे. या मॅन्युअल BP monitoring बरोबरच आता अजून दोन नवीन प्रकार आहेत, ज्याबद्दल आपण जाणून घेऊया. एक आहे होम BP monitoring, म्हणजे घरी मोजलं जाणारं ब्लड प्रेशर, आणि दुसरं आहे ॲम्ब्युलेटरी ब्लड प्रेशर मॉनिटरिंग किंवा ABPM. याच्यामध्ये तुमच्या 24 तासात ब्लड प्रेशर कसं राहतं आहे याची मेजरमेंट केली जाते. तर होम BP monitoring किंवा घरी मोजलं जाणारं ब्लड प्रेशर यामध्ये सहसा ऑटोमेटेड डिव्हाइस वापरला जातो. या व्हिडिओमध्ये ऑटोमेटेड डिव्हाइस कसा दिसतो, तो कोणत्या प्रकारचा आहे, हे सगळं तुम्हाला समजेल. होम BP monitoring करण्याचा फायदा काय आहे किंवा याच्यामध्ये काही सायंटिफिक पुरावा आहे का की असं मोजण्याने काही फायदा होतो? जर तुम्ही मागच्या 5 वर्षातील जागतिक ज्या बॉडीज आहेत, म्हणजे हृदयविकाराशी निगडीत किंवा मग ब्लड प्रेशरशी निगडीत, या सगळ्यांच्या गाईडलाईन्समध्ये होम BP मॉनिटरिंगचा उल्लेख केला जातो. होम BP monitoring संदर्भात जे काय संशोधन केलं आहे, यामध्ये असं आढळलेलं आहे की होम BP मॉनिटरिंगमध्ये मोजले गेलेलं जे काही ब्लड प्रेशर आहे, त्याचं पुढे होणारा हृदयविकार किंवा होणाऱ्या हृदयविकाराची शक्यता याबरोबर स्ट्रॉंग कोरिलेशन आहे. म्हणजे काय की तुम्ही घरी घरी जे ब्लड प्रेशर मोजताय त्याने पुढे जाऊन हृदयविकार होण्याची शक्यता किती आहे याबद्दलही चांगला अंदाज बांधला जाऊ शकतो. होम BP मॉनिटरिंगबद्दल या सगळ्या चांगल्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील किंवा त्यांचे फायदे ऐकले असतील, पण याच्यामध्ये प्रॉब्लेम्स काय होऊ शकतात? आपण दोन प्रकारे या प्रॉब्लेम्सकडे पाहू शकतो. एक आहे की मशीन संदर्भात प्रॉब्लेम, की आपण जे ब्लड प्रेशर मशीन घेतोय त्याच्याशी रिलेटेड प्रॉब्लेम, आणि दुसरा आहे की मोजण्याची जी पद्धत आहे त्याच्याशी संबंधित प्रॉब्लेम. तर मशीन रिलेटेड प्रॉब्लेम्स काय होऊ शकतात? मार्केटमध्ये आपण जर पाहिलं, म्हणजे तुम्ही ऑनलाईन पाहिलं किंवा मग फार्मसीमध्ये जाऊन पाहिलं, तर बऱ्याच कंपनीजचे मशीन्स उपलब्ध आहेत. तर या मशीन्समध्ये सगळे मशीन्स काही सेम नसतात. यामध्ये मशीन घेताना काही स्टेप्स आहेत ज्या तुम्ही पाहिल्या पाहिजे. पहिलं आहे की हे मशीन क्लिनिकली व्हॅलिडेटेड आहे का नाही हे पाहणं. हे त्या मशीनच्या बॉक्सवर सुद्धा जर क्लिनिकली व्हॅलिडेटेड असेल तर त्याचा उल्लेख केला जातो. याचबरोबर ऑनलाईन काही वेबसाईट्स आहेत ज्यामध्ये तुम्हाला कळतं की हे मशीन क्लिनिकली व्हॅलिडेटेड आहे का नाही. याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. दुसरी गोष्ट आहे कफ साईज.
कफ साईज म्हणजे काय, की जनरली आपल्याला तुम्ही मशीन जे विकत घेता त्याच्यामध्ये एक रेग्युलर साईजचा कफ मिळतो. कफ म्हणजे जे हाताभोवती बांधलं जातं तो भाग ब्लड प्रेशर मशीनचा. तर जे लोक अतिशय बारीक आहेत किंवा जे लोक अतिशय लठ्ठ आहेत किंवा ज्या ज्या लोकांच्या दंडाची साईज खूप मोठी आहे, त्या लोकांमध्ये या रेग्युलर साईज कफनी ब्लड प्रेशरचं जे काही मेजरमेंट आहे, जे काही आपण ब्लड प्रेशर मोजतो, ते ॲक्युरेट येण्याची शक्यता कमी असते. तर कफ साईज कशी ओळखायची किंवा तुमच्यासाठी कोणती कफ साईज योग्य आहे, हे पण या व्हिडिओमध्ये नंतर आपण डेमॉन्स्ट्रेट करूया किंवा जाणून घेऊया. याचबरोबर दुसरा भाग जो आहे तो आहे मेजरमेंट रिलेटेड चुका. मेजरमेंट रिलेटेड बऱ्याच चुका होऊ शकतात. पहिली गोष्ट आहे की मेजरमेंट करण्याआधी काय प्रिकॉशन्स घ्यावेत. तर मेजरमेंट करण्या अगोदर कमीत कमी अर्धा तास कॉफी, चहा किंवा तंबाखूचे काही पदार्थ किंवा व्यायाम या सगळ्या गोष्टी टाळाव्यात. ब्लड प्रेशर मोजण्याच्या कमीत कमी 5 मिनिट आधी पाठ खुर्चीला टेकवून, पाय खाली जमिनीला टेकवून शांतपणे बसावं. आणि त्याचबरोबर ब्लड प्रेशर मोजताना तो कफ जो आहे तो कपड्यावरून घालणं किंवा शर्टवरून घालणं हे चुकीचं आहे. त्याच्याने रीडिंग चुकीची येऊ शकते. आणि हा जो ब्लड प्रेशर कफ आहे तो हातावर म्हणजे दंडावर लावणं आणि त्याच्या खाली म्हणजे एल्बोपासून 2 बोट अंतर ठेवून या पद्धतीने लावणं, त्याची ट्युबिंग समोरच्या बाजूला असणं आणि कितपत घट्ट लावणं, इतकं घट्ट लावणं की आपण 2 बोटं तरी त्याच्यामध्ये आत घालू शकतो, एवढ्या टाईटनेसने ते लावणं गरजेचं असतं. त्यानंतरचा भाग अतिशय सोपा आहे. मशीनला एकच बटन असतं, ते बटन दाबलं की ते सुरू होतं, ते आपोआप ब्लड प्रेशर मोजतं आणि मोजून झालं की तुम्हाला रीडिंग समजतं. सहसा कमीत कमी 2 रीडिंग घ्याव्यात, म्हणजे एक रीडिंग घेतली की 1 मिनिटाच्या अंतराने दुसरी रीडिंग घ्यावी. घरी मोजताय तर सकाळ संध्याकाळ रीडिंग घेतल्याने दिवसभराचा ट्रेंडसुद्धा आपल्याला समजतो. पण मग कितीदा करावं यासाठी मग तुम्हाला ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम कितपत आहे आणि तुम्हाला कोणकोणती औषधं चालू आहेत याप्रमाणे तुम्ही आणि तुमचे डॉक्टर यांनी मिळून आयडियल फ्रिक्वेन्सी किती आहे किंवा किती किती दिवसांनी चेक करावं हे ठरवणं गरजेचं आहे. याचबरोबर हे मेजरमेंट्स लक्षात ठेवणं किंवा तोंडी सांगण्यापेक्षा लिहून ठेवलं तर ते ॲक्युरेटली तुमच्या डॉक्टरांपर्यंत पोहोचू शकतं. याबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की नॉर्मल ब्लड प्रेशर काय आहे याचा चार्ट तुम्हाला इथे दिसेलच या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर जर तुम्ही मोजताय आणि तुमचं ब्लड प्रेशर 180/120च्या वर येत असलं तर हे पुन्हा मोजून खात्री करणं गरजेचं आहे आणि ते सतत तसंच दिसत असलं तर तातडीने डॉक्टरांना जाऊन भेटणं हे अत्यंत गरजेचं आहे. सध्या जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे हे जागतिक सायंटिफिक जो काही पुरावा आहे त्याच्याशी निगडीत आणि त्या रेकमेंडेशन्स प्रमाणे मी बोललो आहे.
Smartwatch based BP measurements किंवा रिस्टवॉच बेस्ड BP measurements किंवा रिस्ट BP based measurements यांच्याशी निगडीत सायंटिफिक डेटा अजूनसुद्धा पुरेसा नाही आहे आणि त्यामुळे जागतिक ज्या बॉडीज आहेत हायपरटेन्शन किंवा हृदयविकारांशी संबंधित, त्यांनी या पद्धतीच्या मेजरमेंट्सला रेकमेंड केलेलं नाही आहे. त्यामुळे याच्या आधारे ब्लड प्रेशर ची ट्रीटमेंट सुरू करणं किंवा बंद करणं किंवा डोस कमी जास्त करणं हे योग्य नाही आहे. त्याच्याऐवजी स्मार्टवॉचनी मोजणं हे सध्या तरी योग्य नाही आहे. याचबरोबर तुम्हाला वाटत असेल की smartwatch based blood pressure readings किंवा रिस्ट म्हणजे मनगटीवर मोजलं जाणारं ब्लड प्रेशर रिडिंग याबद्दल मी का जास्त काही बोललो नाही आहे? तर जागतिक ज्या काही रक्तदाबाच्या बॉडीज आहेत किंवा हृदयविकाराच्या बॉडीज आहेत, या दोन्ही प्रकारच्या ब्लड प्रेशर मेजरमेंट्सच्या आधारे ब्लड प्रेशरची ट्रीटमेंट चालू करणं किंवा गोळ्या कमी जास्त करणं हे रेकमेंड केलं गेलेलं नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की तुम्ही ब्लड प्रेशर तुमच्या स्मार्टवॉचवर जे दाखवत आहे किंवा रिस्टवॉचवर जे दाखवत आहे त्याच्या आधारे ट्रीटमेंट सुरू किंवा बंद नाही करू शकत. तर हा व्हिडिओ बनवताना तरी आत्ता सध्या रेकमेंडेशन्स असे आहेत. पुढे असं सुद्धा होऊ शकेल की स्मार्टवॉच बेस्ड जे काही रिडिंग्ज आहेत त्याची ॲक्युरसी अजून वाढवून किंवा त्याची मान्यता अजून वाढवून हे रेकमेंडेशन्स बदलू शकतील. पण आत्ताच्या काळात तरी आपल्याला ब्लड प्रेशर मोजायचं असेल आणि त्याच्या आधारे ट्रीटमेंट चालू करायची असेल किंवा गोळ्या कमी जास्त करायच्या असेल तर hospital measurements, automated BP measurements घरी जे आपण मोजतो ते आणि ॲम्ब्युलेटरी BP monitoring याच्या आधारे आपण ट्रीटमेंट चालू बंद करू शकतो किंवा गोळ्या कमी जास्त करू शकतो. याच्या व्यतिरिक्त जे काही पद्धती आहेत त्याच्या आधारे आपण हे सगळे निर्णय घेऊ शकत नाही.